Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, आमच्या बाळाची पण झालेली आहे आंघोळ आणि आता मला धुवायचे कपडे. तर आबाची आईची दोघांची पण आंघोळ राहिलेली आहे, तरी पण ऊन पडले ना, त्याच्यामुळे आमच्या बाळाचे कपडे वाळले पाहिजे. त्याच्यामुळे आता पहिल्यांदा कपडे धुणार आहे मी. आणि आज आहे भावाचा उपवास आणि उद्या आहे नागपंचमी. तर आजचा उपवास मी पण धरलेला आहे. तर करायचं आहे भगर आणि आमटी, बटाट्याची आमटी. तर पहिल्यांदा कपडे धुते. तर माझे आता कपडे ती धुवून झालेत. आमचं पिल्लू इकडं झोपले आंघोळ करून. आणि आता करायची पूजा आणि पूजा होईपर्यंत बटाटे टाकलेत मी शिजायला, आमटी करायची बटाट्याची म्हणून. खाली जाऊन दुकानातून हे पॅकेट पण आणले लाह्या पण आहेत ह्याच्यात. आणि ही देवाची पूजा आज ह्याची करायची असते पूजा.
देवाची पूजा माझी त्याची आता लागते.
तर इथं अशा प्रकारे पूजा झालेली आहे. इथं तो फोटो ठेवलेला आहे. इथं लाह्या, साखर आणि त्याच्यात दूध ठेवलं. इकडं आरती वगैरे लावलेली आहे. झाला मेकअप पिल्लू? मेकअप झाला आणि पुसून बी टाकलं सगळं पावडर लाळीनं तोंड भरवून सगळे.
हम्म. हम्म.
हे नकट नको नो बाबू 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 एकदमच. हा कशी कशी होती पालती.
तसंच असतं.
हो बरं, पालत पालत होऊन दाखव बरं आम्हाला.
दन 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 दन.
हो की गाबडी, ए गाबडी, ए गाबडी.
मूडवर काम आहे, मूडवर काम आहे त्याचं.
<laughs>
हम्म.
मूडवर चल बाबा. थोडं पाय ढोकलं लगेचच. हे शेंबडं नाक कुठे गेलीस बघू? मी पालत झाली म्हणा. ये येते का तुमच्या सगळ्यांना पालत व्हायला? ये बघा म्हणा माझ्याकडे कशी हसती, कशी हसती ही शेंबडी, ही गाबड. पुढे कधी सरकायचंय मग आता?
आणि 7-8 महिन्याला
पुढे कधी सरकायचंय पिल्लू?
आणि दिवसाला दिवस सरकते म्हणावं. हम्म.
कशी कशी लुकू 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 होईली मान, कशी लुकू लुकू होईली.
हम्म. हम्म.
हो बरं सरळ आता होता येते का सरळ तुला? नाही येत म्हणा मला सरळ व्हायला.
हम्म. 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 हम्म.
केवढे वर करायची मान, केवढे वर करायची?
वरीमान केल्यावरच फोटो काढायला.
तोंड झाकायली तू, फोटो नको काढायचा तुझा पालत पडायला. हाय बबड, अग बबड बाबा किती लागत आहे पायाला आणि काय. कशी गेली तोंडावर.
डिम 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 डिम. सकाळी कसं रडत होतं? लाईट गेलास हं? कसं रडत होतं?
तेव्हा जागी होती लाईट गेली तेव्हा.
5 वाजता जाग आलती तिला.
जाग आलती.
अरे लागलो गो, लागलो गो, चैन लागलं वाघाला आमच्या. मग कशाला आपटायली पाय तू? कशाला आपटायली पाय? तर इकडं वरई जी आहे ती शिजायला टाकलेली आहे. इथं शेंगदाणे भाजलेत, इथं बटाटा बारीक कुस केलाय, ह्याच्यात मिरची, शेंगदाणे आणि मिरची एकत्र करून मिक्स काय ते मिक्सरला फिरवणार आहे. तर इथं आमटी आणि भात देवाला ठेवले. पोगडे जेवण करू दे आम्हाला, आता फराळ करू दे. करायचं का तुला? खायचं का तुला? खायचं का? जीप काढती बाहेर. तर इथं झालेला आहे भगरीचा भात वरीचा, आणि इकडं आहे आमटी बटाट्याची, बटाटा, मिरची आणि शेंगदाणे.